जवळी नाही चित्तन काय मांडी येले प्रेत. मग कथा कशी ऐकायची? कल्पना करा, आषाढी सोहळा जवळ आलेला आहे आणि आषाढी सोहळा जवळ आला की वारकऱ्यांना बाकी काही सुचत नाही महाराज. संपदा सोहळा नावडे मनाला आणि लागला ठकळा पंढरीचा आहे का. काही काही वारकरी पेरणी सोडून जातात, म्हणून वारकऱ्यांच्या बायका वैतागून जातात. त्या सांगतात, मालक वारीला जात आहे पण जाता जाता सांगून तरी जा शेतामध्ये, हो गाजर गवत पेरायचंय का काय बाकी काय पेरायचंय. वैतागून ते म्हणते, बाई तुला काय करायचंय तर कर, मला काय घेणं नाही का, लागला टकळा पंढरीचा. तशी आषाढी वारी जवळ आली आणि आषाढी यात्रेला सुनबाई निघाली. सुनबाई निघाली, तिच्यासोबत तिचं 5-6 वर्षाचं लेकरू निघाला. आई मला येऊ दे न, नको बाळा, येऊ दे न आई, नको बाळा. 10-15 लाख वारकरी असतात, एवढ्या वारकऱ्यामध्ये तू चुकला तर येतो ना आई. हो नाही म्हणता म्हणता लेकरू आईसोबत निघालं, पण सासून विरोध केला. नाहीतरी दुसरं कोणीच विरोध करीत नाही, सासूच विरोध करत असते महाराज. सासून विरोध केला, तू जा ग पंढरपूरला, माझ्या नातवाला नको नेऊ, 10-15 लाख वारकरी असतात, एवढ्या गर्दीमध्ये माझं नातरुंड हरवलं तर. तिने सांगितलं, सासूबाई तुमचा नातू आहे, माझं कोण आहे, येत तर येऊ द्या, नको नेऊ, अहो येऊ द्या, नको नेऊ. हो नाही म्हणता म्हणता गेलं महाराज. आता आषाढी यात्रा प्रचंड गर्दी जमलेली महाराज. अष्टमी, दशमी, नवमी, एकादशी, द्वादशी, आणि एवढ्या गर्दीमध्ये ते लेकरू आईच्या हाताला धरून चालत होतं, पण चालता चालता गर्दीमध्ये हात सुटला, आई पुढे गेली, लेकरू पाठीमागं राहिलं. असं करता करता लेकरू चुकलं. लेकरू चुकल्यानंतर माय एवढ्या गर्दीमध्ये हो इकडं तिकडं बघत होती, लेकरू काही सापडलं नाही महाराज. अख्खा दिवस गेला. दुसऱ्या दिवशी चंद्रभागेच्या काठावर डोक्याला हात लावून बसली, मनात विचार करू लागली, देवा माझं लेकरू कुठं असेल, काय खात असेल, कसा असेल, आता काय तोंड दाखवू घरी, आता सासू काय म्हणेल, पांढऱ्या पायाची म्हणल, तिकडच काय मेली नाही म्हणल, कशाला थोबाड दाखवायला आली म्हणल, असा विचार डोक्याला हात लावून करत होती. आणि असा विचार करता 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 काल्याचा दिवस उजळला. काल्याचा किती दिवस गेले? 4-5 दिवस गेले. काल्याचा दिवस चंद्रभागेच्या काठावर डबडबल्या डोळ्यानं विचार करू लागली, माझं लेकरू कुठं असेल. इतक्यामध्ये प्रदक्षिणा रोडला पोलीस चौकीसमोर पोलीस दौंडी देत होते आणि त्याच ठिकाणी एक सद्ग्रस्त हो येत असताना कानावर शब्द पडला, महाराज ऐका हो ऐका, 4 दिवसापासून 5 वर्षाचा गोऱ्या रंगाचा, उजव्या हाताला काळा धागा, गोविंदा नाव सांगत आहे असा मुलगा चुकून पोलीस स्टेशनला आलेला आहे. ज्याचा असेल त्याने ओळख पटवून घेऊन जाणे. ही सूचना त्या सद्ग्रस्ताच्या कानी गेली. काही संबंध नव्हता, पण तो सद्ग्रस्त चंद्रभागेच्या काठावर आला आणि काठावरचं चित्र बघितलं तर एक मावशी डोक्याला हात लावून बसलेली आहे. आणि म्हणून त्या सद्ग्रस्तानं त्या मावशीला विचारलं, मावशी का रडत आहे? दुःखातल्या माणसाला का रडताय म्हटल्यानंतर दुःख हो रडणं थांबत नाही, जास्त रडतं माणूस. ती उठून उभं राहिली आणि सांगितलं, काय सांगू भाऊ तुम्हाला, 5 दिवसापासून माझं एकुलतं एक लेकरू हरवलंय, कुठं असेल? 5 वर्ष? हो भाऊ, 5 वर्षाचं वय आहे तुमचं बाळाचं? हो. गोऱ्या रंगाचा, उजव्या हाताला काळा धागा, गोविंदा नाव. जिचं बाळ चुकलं तिच्या बाळाचं वर्णन अनोळखी व्यक्ती जेव्हा तंतोतंत करते तेव्हा जिचं बाळ हरवलं ती माय वर्णन सर्वांगाचे कान करून श्रवण करते ना, कथा तशी श्रवण करायची आहे. आम्हाला घरी सुनबाई काम लावते म्हणून आम्ही कधी देऊन बसतो. बरं इथं आल्यावर का रिकाम्या हाताने येतो का? येताना कापसाची बोळी घेऊन येतो आणि कथेत बसल्यावर काय करतो? हा वाती संग एक नात आलेली असते, मांडीवर नाथ, हातामध्ये वात. आणि म्हणून भारद्वाजी कथा श्रवणामध्ये तल्लीन झालेले आहेत. सर्व अंगाचे कान करून कथा श्रवण करतात. याज्ञवल्क्यजी महाराजांना भीती निर्माण झाली आणि सहज आवाज दिला, भारद्वाज, ओ भारद्वाज. भारद्वाजीने डोळे उघडले आणि सांगितलं, बाबा कथा सुनते सुनते बीच में मुझे भारद्वाज भारद्वाज मत कहिए, आपकी कथा सुनाते जाओ. आपकी कथा तपे हुए जीवों का शांति का संदेश देने वाली है, बस सुनाते जाओ.
याज्ञवल्क्यजी महाराज म्हणतात, बाबा मी त्यासाठी नाही सावध केलं तुम्हाला. मग तुम्ही मला काल प्रश्न विचारला होता रामकथेच्या बाबतीत, बदल्यात मी कथा सांगितली शिवकथा, तुमचा गैरसमज तर झाला नाही ना, आणि म्हणून सावध केलं. सच कहूं बाबा? कहो ना. मुझे शिव कथा ही बहुत प्यारी लग रही है. ऐसा है का? हाँ बाबा. तो मुझे ऐसा लगता है आप राम कथा श्रवण करने के यथार्थ अधिकारी श्रोता हो. मतलब ज्याचं प्रेम शिवकथेवर आहे तो रामकथा श्रवण करण्याचा यथार्थ अधिकारी श्रोता आहे महाराज. सोळंके साहेब, शिवकथा ही रामकथेचं द्वार आहे. घरात रिघावे दाराची सोयी आणि भिंती सवे डोई फोडू नये का. घरात प्रवेश करायचा आहे, कुठून करायचा? दारातून. तसं शिवकथा ही रामकथेचं द्वार आहे. ज्याचं प्रेम शिवकथेवर आहे तो ramkatha श्रवण करण्याचा यथार्थ अधिकारी श्रोता आहे महाराज. भांडणं ही अज्ञानी भक्तामध्ये आहेत नामदेव महाराज, ज्ञानी भक्तात भांडण नाही. अजूनही एवढा वाद विकोपाला गेलेला आहे. काही काही भागामध्ये एकमेकाच्या देवाचं नाव घेत नाहीत महाराज, नाव घेत नाहीत. कट्टर शैव कट्टर वैष्णववाद. कट्टर शैव कुणाला म्हणायचं? भाऊजी जरा सामने आहो ना. कट्टर शैव म्हणजे आडवं भस्म लावतात त्यांना काय म्हणायचं? शैव. आणि उभं चंदन लावतात त्यांना काय म्हणायचं? वैष्णव. आडव्या पट्ट्यावाल्याला शैव आणि 1 एकर 2 गुंठे, 1 एकर मधले 2 गुंठे त्यांना वैष्णव म्हणायचं आहे का? साध्या भाषेत आहे का? एवढा वाद विकोपाला गेला, एकमेकाच्या देवाचे नाव घेत नाहीत महाराज. कट्टर वैष्णवाला जर शर्ट शिवायचा असेल, कापड घेऊन जातं टेलरकड, टेलरला कापड दाखवतो आणि टेलरला म्हणतो, टेलर या कापडाला माझ्या मापाचा धागा घाला म्हणत, पण शिवा म्हणत नाही का? तोंडातून कोणता शब्द निघेल? शिव. किराणा दुकानात जातं, किराणा दुकानदाराला म्हणतं, हरभऱ्याच्या पोत्याजवळ जाते आणि हरभऱ्याच्या पोत्याजवळ जाऊन हात लावते आणि दुकानदाराला म्हणते, दुकानदार विष्णू भरे काय भाव दिले? हर म्हणत नाही का? हर शब्द येईल म्हणून. एवढा वाद विकोपाला गेला.
पण झालं काय, यांच्यातच सोयरीक जुळली. अजिंक्य नाना सोयरीक यांच्यातच जुळली बरं का. कुणा कट्टर शैव कट्टर वैष्णव जुळली कुठं? ते तिकडं पुण्याला शिकायला होते, त्या दोघाचं तिकडं जुळलं, आर्चीचं आणि परशाचं. नाविलाजानं मायबापाला हो म्हणावं लागलं. लग्न थाटामाटात संपन्न झालं. स्वर्गुंजनवाले लग्न थाटामाटात संपन्न झाल्यानंतर, लग्न झाल्यानंतर ती शैवाची मुलगी वैष्णवाची सून झाली. कुणाची मुलगी लक्षात आलंय का? भस्मावाल्याची मुलगी चंदनावाल्याची सून झाली. आता पूर्वीचा काळ आहे, आताच सांगत नाही. पूर्वीच्या काळी माता मावल्या लवकर उठायच्या, पहाट पहाट 10:30-11 वाजता. किती वाजता पूर्वीच्या काळी? आमच्या मावशीला विचारा, त्यांच्या काळामध्ये कितीला उठावं लागायचं? ए मावशी कितीला? 4-5 वाजता उठावं लागायचं. पूर्वी काम तशी होते, आता कामच राहिले नाहीत महाराज. आता 95% काम महिला मंडळाचे पुरुष मंडळीकडे गेलेत महाराज. सोळंके साहेब खरं सांगा, घरी तुमच्या दळण संपलं, पूर्वी कोण जात होतं जात, आता दळण संपलं की तुम्हाला आधीच असतंय, हे बघा डबा घेऊन जा जाता जाता. पूर्वी काम तशी होते महाराज. उठल्या उठल्या पहिलं काम होतं सडा सारवणं होतं, पुन्हा जात होतं, ते जात निघून गेलं, पुन्हा कांडणं होतं, कांडणं, ही सगळी कामं होती. म्हणून पूर्वीच्या कवितेमध्ये वर्णन होतं माता माऊल्यांचं महाराज. उठून गृहिणी लगबग अंगणात, सडा सम्मार्जन करीत राहतात. शब्द कोणता आहे? सडा. आणि पूर्वीच हे, आताच आहे का? आता नाही महाराज. आता का नाही? याचं कारण आहे, आता ते राहिलंच नाही. म्हणून आता जर माझ्यासारख्या एखाद्या कवीला कविता करायची झाली आणि त्याच्यामध्ये हे वर्णन लिहायचं झालं तर सडा समार्जन जमल का आता? आता राहिलंच नाही ना. मग आता शब्द बदलावं लागणार आहे. उठून गृहिणी लगबग अंगणात, वल्या फडक्याने फरशा पुसतात. फरशा झाल्या.
ती वैष्णवाची सून सकाळी उठली आणि उठल्यानंतर सारवायला लागली. आता सारवणं उभं का आडवं? आ सारवणं कसं? आडवं. ती असं आडवं सारवायला लागली. बरं सारवणं झालं, थोडं राहिलं होतं. इतक्यामध्ये वैष्णव सासरा उठला सकाळी सकाळी, हातात डबडं घेतलं, येड्या बाबळीकडे निघालं. पूर्वीचा काळ आहे. निघता निघता सासऱ्याचं लक्ष गेलं भाऊजी सारवणाऱ्या सुनबाईकडे. राग आला सासऱ्याला. सासऱ्यानं रागात बोलायला सुरुवात केली, बर का सुनबाई, तुझा बाप आडव्या भस्मावाला आहे, तुझ्या बापाकडे सर्व आडवं चालतं, आम्ही वैष्णव आहोत उभ्या चंदनावाले, आमच्याकडे सगळं उभं करावं लागतं. उभं म्हणजे सारवायचं जरी झालं तरी आडवं नाही जमणार, उभं सारवायचं उभं. ती सुनगार झाली महाराज. तिनं विचार केला, पहिल्या दिवशी एवढा दरारा, आयुष्य कसं काटायचं. पण ती हुशार होती महाराज, ती होती बोतीची. कुठली होती? ती म्हणली कसं तरी करावं लागणार आजच्या दिवसापुरतं. बरं मामाजी म्हणली. आणि तिनं उभं उभं असं आभड धोबड आभड धोबड उभं सारवलं. सासरा तिकडून आला, सासऱ्यानं हातपाय धुतले, घरात गेला, मंजनची बाटली घेतली, मंजन हातावर घेतलं आणि वाट्यावर दात घासायला लागला. मेरी बी चूप, तुला जे करायचे ते तू कर, मला जे करायचे ते मला करू द्याय का. मी का सांगतो, ही भांडणं अज्ञानी भक्तामध्ये आहे. खरंच सांगू का, तुम्हाला जर कोणी विचारलं वारकरी संप्रदायाचे आध्वर्यू कोण आहेत, वारकरी संप्रदायाचे पहिले वैष्णव कोण आहेत, तर उत्तर आहे भगवान शंकर. भगवान शंकर आहे. एका जनार्दनी वैष्णव शिरोमणी महादेव, पहिले वैष्णव आहेत महाराज. आजही भगवान.